मेवा मेवा gawran meva मेवा.
अरे कामात आहे मी. नाही नाही संध्याकाळी बोलू, ठेव. ए बहादरांनो, कुठं आहे ना?
काय हिंडता मेंबर आलेला दिवस पुढं ढकलायचा.
मेंबर लय सकाळी सकाळीच बोलावलं, काय काम आहे?
हां, तुमच्या दोघांवर आहे ना महत्वाची जबाबदारी टाकणार आहे.
हा टाका पण जे पण तेवढे टाका.
नाही नाही, आपण जे पण तेवढंच टाकीत असतो.
हा सांगा काय नेमकं.
अरे तो श्याम आहे
हा
हा
आणि तुमचं तो काय सावकार,
हा
हा
दोघं इलेक्शनला उभे राहिले.
ते दोघ.
हां, त्याचं काय करायचं आपल्याला,
ए
हा
ते कोणी का उभा राहीना,
हा
हा
पण आपली पोळी भाजून घ्यायची.
हा
आलं माया ध्यानात, तुम्ही काय आला बोलले आम्हाला.
अरे तुम्ही धडाडीचे कार्यकर्ते आहेत आपले.
तेवढं आहे.
हां,
काम करायचं आणि तुमचं कमिशन तुम्हाला आणून द्यायचं.
ए खेळ करी ना माझा एखाद्या दिवशी.
हळू बोल ना, मेंबर आहेत ते.
नाही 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 नाही. हा हा हा
बर हा, मग कस काय करायचं, काय करायचं
तुम्ही दोघांनी काय करायचं, आपलं ते नेहमी सारखं प्लॅन करायचा.
त्यो
हां हां,
हा हा तो होय. हा हा हा
मी काय म्हणतो, तिकडे टेक्निक वापरायला जाऊ आम्ही प्लॅन करायला, तर तेवढं नाईन्टीज थोडं बघितलं.
हा
सकाळी सकाळी तुझी तर गंमत असते राव.
हम्म.
रातच्याला या
हा
हा हा
नाईन्टीचं काय करतो, अख्खा खांबा देतो.
जमन ना
हा हा हा
हा
त्यांना बरोबर आम्ही बाटली उतरितो.
हा
चालन चालन या.
संजय चल, जबाबदारीचं काम आहे, चल पाटकून, चल चल चल.
हा हा तेवढं कमिशनचं ध्यानात ठेवा बरं का.
याला काय करू राव, पिक्चरला जायचंय, पैसे नाही तर. याला म्हणलं शीतलला घेऊन पैसे, शीतलला घेऊन पिक्चरला जावा, कोण पैसे देईन बरं? हा गणपतरावकडे पैसे तर माझे. अरे बाप गणप्या, आलोच पैसे मागायला तुला. आज नाही पैसे मागायचे मग कधी मागायचे? ए, आलो. अ, कुणी आहे का घरात? गणपतराव, ओ गणपतराव, अ, वहिनी, गणपतराव, अ गणपतराव, वहिनी, कोणी आहे का?
कोण आहे रे? या बया गोलू भाऊजी तुम्ही?
अ वहिनी, तुमच्या आवाजाला काय झालं काय?
हा ते काल रातच्याला जरा औषध जादा घेतलं ना खोकल्याचं, त्यांनी जरा हे जरा हा
अच्छा अच्छा वहिनी, ते के केस आहे का इथं? काय केस आलेत का वहिनी काय?
या बाया फेशियल केले ना मी बाई, मला लई गोर दिसायची हौस आहे ना, त्याच्यामुळे मी फेशियल करते ना. मला तुमचं काय काम आहे माझ्याकडं?
हा नाही नाही तुमच्याकडे नाही वहिनी, गणपतरावकडे काम होतं जरा माझं.
हम्म.
हा कुठे आहे तो?
काय सांगू भाऊजी तुम्हाला, नुसतं दवाखाना माग लागलाय बाबाच्या. उठलं का दवाखान्यात पळत आहे, उठलं का दवाखान्यात पळत आहे.
अयो काय झालं हो वहिनी नेमकं?
इकडे वळवळ होतंय, तिकडे वळवळ होतंय, तर वळवळ वळवळ करतय.
अयो जाऊ द्या जाऊ द्या मग वहिनी, जाऊ द्या. अहो काही नाही वहिनी, माझे तीन महिने झाले त्या गणपतरावने पाचशे रुपये नेलेत.
हा
आज देतो उद्या देतो म्हणून अजून पैसे द्यायना. म्हणलं जरा पैशासाठी यावा.
गोलू भाऊजी माझ्याकडे बघा ना.
हा
नाही म्हणजे माझ्याकडे बघून थोडं माफ करा त्यांना. तुमचे पाचशे रुपये ना आज ना उद्या कधीतरी मी आणून देईनच. तुम्ही त्यांना काय परत हटकू नका, मागू नका.
बर बर चालन चालन वहिनी चालन.
हा बरं हा या चहा घेतला असता, दूध संपलंय ना, नाही तर ठेवला असता मी.
येऊ का मग? हा हा चालन.
नको नाही तर आहे का नाही.
बर बर चालन.
कोरा चहा. हा पाणी नाही, दोन दिवस झाले मी तशीच आहे.
हा चालेल ना.
गुळाचा खडा जमन का?
नाही मी चहाच सोडला वहिनी, चहाच नाही पित मी.
हा का? बर धरा कधीतरी. हा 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 लय वाळवाळ होती त्यांना.
हा येऊ का? सांगा गणपतराव आले वा, पाचशे रुपये माझे. हा
ते पैसे देतो मी मर.
वहिनी, हो इथं वहिनी, मेरे दोदा वहिनी, मेरे दोदा वहिनी.
ओ गोलू भाऊजी, काय दो दो वहिनी
अ तुम्ही इथं मग तिकडं
कुठं कुठ?
तिकडं इकडं मग गणप्या मिशी दाढी म्हणजे मिशी होती ती, ते केस नव्हते. तुमचा नवरा मग गणप्या पैसे, गणप्या आता काय सांगू कसं सांगू, गणप्या पैसे दे.
ओ भाऊजी, काय झालंय? येडबीड लागलं काय? ओ भाऊजी, दवाखान्यात जाऊन या. बंजायला वाटतं.
काय सांगती? पाचशे रुपये तीन साड्या? आणि कुठं ग ते? फाट्यावर होय? बर बर बर. हे आले ना ह्यांच्याकडनं पाचशे रुपये घेते मी. काय आजच शेवटचा दिवस आहे होय? बर बर, एक काम कर ना, हे आले की लगेच मागते आणि तुला फोन करते. हा तू बी चल ना माझ्यासोबत. हा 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 चल ठेवू का? हा. माझ्याकडनं पाचशे रुपये
बायको.
आले होय?
हा.
अं, पाणी आणू का? दमले असतील ना लय. हा, बरं नाही चहा ठेवते.
आयो.
चहाचं जाऊ द्या हो.
हा.
जेवायला करू का मस्त?
शाळेला आज दिवस कुठून उगावलाय?
गोडधोड खायचं का काही?
आयो हा हा खीर कर ना. हा हा हा
हा चालतंय चालतंय. बरं ऐका ना, माझं काम होतं हो तुमच्याकडं.
हम्म. हा.
मला पाचशे रुपये पाहिजे होते.
हा तरीच म्हणलं एवढं गोड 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 कस काय रोज गटारन नाही गिटार कस काय म्हणलं आज वाजती हळू हळू हळू.
काय? अहो ते फाट्यावर आहे ना पाचशे रुपये तीन साड्या आलेल्या आहेत.
हा का?
हा हा.
तीन? अरे तीनशे तीन ड्रेस घेतले तर तू पाचशे तीन साड्या घेते. खिशात पैसे पाहिजे तर मोकळा झालोय मी.
मला आजच्या आज पाचशे रुपये पाहिजे, नाहीतर मी जेवायलाच देत नसते.
अयो नव्वद रुपयात डाळ तडका आणि दहा हजार रुपयाच्या दोन रोट्या, चार दिवस बाहेर जेवण पाचशे रुपयासाठी तुम्हाला गोडधोड खाऊ घाली ती होय.
अहो
काळजीच करू नका सावकार, यंदा गुलाल आपलाच.
अरे जसं म्हणून जमायचं नाही, चौका चौकात म्हणू नको, गोळीबाळीत म्हणू नको, सगळीकडे मिटिंग ठेवायच्या आणि यंदा निवडून आलो पाहिजे. आणि ते पॉपलेटचं काय झालं?
तेच म्हणलो सरकार. झाले, दिली ऑर्डर दिली.
ऑर्डर द्यायची, काम झालं पाहिजे आणि निवडून आलो पाहिजे. सावकाराचं आहे यंदा या एक.
राम राम सावकार, राम राम.
राम राम गणपतराव, काय म्हणता?
मी काय म्हणतो माहिती का सावकार, तुमच्यासारख्या भारी विचाराचा माणूस अख्ख्या गावात शोधून सापडणार नाही.
गणपतराव, माझी किंमत फक्त तुम्हाला कळाली, अख्ख्या गावाला नाही कळाली, पण तुम्हाला कळाली.
मला असं कळलंय का तुम्ही निवडणुकीला उभं राहिलेत?
अरे निवडणुकीला उभा राहतो ना सावकार.
मला पण निवडणूक लय आवडती, त्यासाठी आलोय तुमच्याकडं.
म्हणजे?
अहो सावकार, निवडणुकीचं काम म्हणलं ना आपण कुठं बी धावत जातो.
अरे गणपतराव, मग आणा की निवडून मला.
बरोबर बरोबर बरोबर, एकदम माझ्या मनातलं बोलले तुम्ही. पण कसं आहे सावकार, निवडणूक जिंकायची म्हणजे खायचं काम नाही ना. तसं खायचंच काम आहे, पण त्यासाठी पैसा बी वाटावा लागतो ना.
गणपतराव, नेमकं तुम्हाला म्हणायचं काय?
तुमचा स्वभाव लय भारी आहे सावकार, पण स्वभावाने नाही निवडून येत माणूस, त्याच्यासाठी पैसा वाटावा लागतो.
तेवढी तयारी सावकाराने लावून ठेवली, नाद नाही करायचा यावर्षी पण काटाच.
हा, असा माणूस पाहिजे. एक काम करा, आत्ता पाच हजार द्या, लगेच प्रचाराला सुरुवात करतो.
पाच हजार काय, पाच हजार दहा आहेत, पण पाच घ्या सध्या. हा, लागले ना परत देऊ, पण यंदा सावकाराचाच गुलाल झाला पाहिजे.
मी काय करीन सावकार, ऐका ना, आता परत लागले तर येतो तुमच्याकडे.
हा. अरे तुला कमीच पडू देत नाही मी.
लोकशाहीचं काम आहे, ज्यादा उशीर नको व्हायला.
ये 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 ये, अरे ये बाबा, पण काम करा.
जाऊ का? पैसे.
कार्यकर्ते असे कामाला लावायला लागत. आता आपलं पण निघा.
काय चाललंय शामराव?
लय टेन्शन आलंय.
टेन्शन टेन्शन कसलं घेता शामराव? मी आलोय ना, संजयराव कमिंग टेन्शन गोईंग, काळजी करायची नाही.
म्हणजे
तुमच्या विरोधात ते सावकार उभा आहे ना, पन्नास माणसं पाठवले होते माझ्याकडे, पन्नास गेलो नाही.
काय सांगता?
मग लोकशाहीत आम्हाला बी किंमत आहे ना. त्याला डायरेक्ट सांगितलं, मी शामरावच्या मागे उभा राहणार, तुपलं ना आपलं जमत नाही.
वा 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 वा, तुम्हीच करा, आपले माणसं आहेत बरं का.
मग
तुमचे उपकार विसरायचो नाही मी.
नुसते उपकरण कुठं काही होत असतं का शामराव?
म्हणजे
म्हणजे अ, ते लय पैशावाला माणूस आहे, नुसता धूर चालू आहे. चहाची टपरी, वडेपाव, जेवण, सगळा धूर चालू आहे.
मग असू दे की, आपल्याकडे काय कमी आहे पैशाला?
हा.
आपल्याकडे पण बक्कळ पैसा आहे.
अंगास.
तुम्ही सांगा.
हा हा अं, ते अं, हा.
बर बरं राहू द्या, आपण बघू नंतर सगळं.
अं, न- नंतर नाही, अं, नंतर तर बघूच, पण आता पाच एक हजार लागत आहे ना निवडणूक आहे, तसं कुरी कुरी कस काय सुरू करता येईल प्रचार?
बर बर, एक काम करा,
हा
हे घ्या
हा हा हा
पाच हजार आहेत.
हा हा सुट्टे लई.
श्यामराव, हा अजून लागले ना पैसे, अजून घ्यायचे काय?
हा हा लागत आहे ना पण.
हा पण तो सावकार निवडून यायला नाही पाहिजे.
हा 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 शामराव, गुलालाची तयारी ठेवा. याच्यात अर्धी एक गुलालाची गुणी घेऊन ठेवतो, पण तुम्ही आणखीन दोन चार ठेवा.
हा नाही नाही, ते थोडे सुट्टे द्या ना खर्चायला म्हणजे. हा
खर्चायला या पन्नास पन्नासच्या धारा कसं आहे, लोकांना द्यावं लागत जात आहे. मला सगळं गाव बघावं लागेल.
हा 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 घाबरू नका तुम्ही, अजून द्या तुम्ही.
हा हा येऊ का? तुम्ही अजिबात घाबरू नका, गुलाल आणून ठेवा.
हा.
Hello hello hello,
Hello hello,
अरे कुठे आहे तू?
तुझ्या मनात म्हणजे तुझ्या मागे.
माझ्या मनात मागे? अरे गोल्या, पागल आहे का रे तू? फोनवरती बोलते ना मी. हॅलो, थोड्या वेळानंतर बोलते हा मी तुम्हाला. काय
अगे प्रचाराला जायचं आपल्याला, चल.
प्रचाराला जायचं? मग मी काय करू? मी कशाला येऊ?
अगे ते आपलं युवा नेतृत्व उभा केलंय शामराव, त्यांचा प्रचार करायचा आपल्याला जोराने. चल तू.
मी नाही येत. तसं पण मामा नाही घरी आणि प्रियाचे पण काका उभे, मी तिकडे जाणार आहे.
मग तू त्यांना त्यांच्याकडे सपोर्ट करणार का त्यांना?
हा त्यांनाच करणार.
ए उगाच ना त्यांच्यामुळे आपलं भांडण नको. तू आणू आता सांगतो तुला.
ए चल चल, नाही यायचं निघ.
अगं तू रिलेशन खराब नको कर बरं का.
कोणतं रिलेशन? कधी झालं आपलं रिलेशन?
नाही का? ठीक आहे ना मग चालन. नाही रिलेशन तोंडाव नाही म्हणली, इज्जतच नाही काही.
हा चल निघ गोल्या ढोल्या.
काय वेड्या पोरगे ग, कधीच वेळेवर येणार नाही. कामं सोडा याच्यासाठी येऊन उभा राहा, कधीच नाही.
हां.
वेळ आहे का रे तू? किती वेळची उभा आहे मी इथं?
अगं मी लवकर निघलो होतो पण.
जाऊ दे तू, ते तुला काय बोलायचं होतं माझ्या बरोबर?
हा प्रिया, काय करत होती ग तुझ्या काकांना उभं राहायची?
म्हणजे माझ्या काकांनी तुला विचारून करायचं का सगळं?
अगं तसं नाही, तो शामराव खूप चांगला माणूस आहे प्रिया.
माझा काका काय वाईट आहे रे, दारू पिऊन लोळत पडतो का गावात?
तसं नव्हतं मला म्हणायचं, मी काय म्हणतो समजून घेतो एकदा.
मला आहे ना काही समजून नाही घ्यायचं. मला एक सांग चंक्या, तुला त्या शामरावांचा एवढा पुळका का येतोय रे?
नाही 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 पुळका वगैरे काही नाही मला प्रिया. अगं आमच्या दोन कुटुंबाचे चांगले संबंध आहेत आणि एकमेकांच्या सुखदुःखात आम्ही कायम सहभागी होतो, म्हणून तुला म्हणतोय.
हे बघ, तू त्याच्या सुखात जा नाही तर दुःखात जा, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. पण तू प्रचार करणार तर फक्त माझ्या काकांचा.
हे बघ आता हे जबरदस्ती होते प्रिया, मला नाही जमणार हे.
म्हणजे तुझं माझ्यावर प्रेम नाही?
नाही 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 तू गल्लत करती. हे बघ प्रेम आपलं वेगळं आहे आणि ह्या गोष्टी राजकारणाच्या वेगळ्या आहेत, गल्लत करू नको.
मग ठीक आहे, तुला वाटेल ते तू कर, मला वाटेल ते मी करल.
काय
आणि हे तुझं तोंड आहे ना, परत मला दाखवू नकोस चंक्या.
हे आता आती होते प्रिया.
चंक्या, आती माझं नाही त्या शामरावांचं होतं या. आणि आती तिथं माती असती, विसरू नको. आणि माझ्या काका आहे ना, त्याची मातीच करणार.
पाहू ना मग कोण कोणाची माती करते हे चंकेश बघलच.
चल आलाय शामरावांचा पुळका याला.
चल तू पण मला सांगती, बघू मी पण काय.
नाना यंदा उभा राहिलो मी, लक्ष राहू द्या. तुमचा आशीर्वाद असलं तरच मी निवडून येईन, नाही तर काय उपयोग व्हायचा आहे. आणि आता पोरा स्वराचं हातात इलेक्शन द्यायचं होय गावाचा विकास.
नाना ते
नाना येतो मी. लक्ष राहू द्या, लक्ष राहू द्या, लक्ष राहू द्या, लक्ष राहू द्या, यंदा लक्ष राहू द्या सावकाराकड. तू हा घर चुकली तू? हा घरी जाय तुमच्या घर, तुला चॉकलेट द्यायला तुला मी घरी सोडतो. हा हं? इकडं कसं काय आली तू? हा रडू नको बाई, मी तुला घरी सोडतो. हा तुला घरी सोडून नेऊन तुला बाई. हा असं फिराव ना येड्यावानी कुंकडबी पप्पाला मम्मीला टाकून. हा काय पाहतो पोरगी तिकडे चुकली. चल दिदी जा बाई. कुठे गेली तू? हा?
अरे बाजरांनो, झालं का काम?
हा
हा
दहा आहेत काय?
हा, याचे पाच माय पाच,
हम्म. हम्म.
पाचशे पाचशे.
एवढेच कमून.
अरे तुम्ही दिवस रात्र माझ्याकडे दहा रुपये आता नाईन्टी नाईन्टी ना त्याचे कट करून घ्या.
हे राजकारण नव्हतं आमच्या लक्षात आलं.
हा
अरे मग तुम्ही उभे नसते राहिले का राजकारण कळत असतात? हां.
अरे बापरे,
हायला मेंबर तर मोठे चेंबर निघले.
<laughs> उगाच नाही त्यांना मेंबर म्हणत. चला.
नाही, माझं लक्ष आहे बारकाईने. हा नाही हो, अशा पद्धतीने राजकारण केलं तर गाव कसं चालणार? सगळ्या गोष्टीचा नीट विचार करायला पाहिजे ना. हां, हे बघा, आमच्या काळातलं राजकारण असं होतं की आम्ही सगळ्यात आधी विचार गावच्या विकासाचा करायचो. हां, सगळ्या गोष्टीत आपलेच पोटं भरले पाहिजेत असं नाही ना जमत. ज्याला खरंच गावचा विकास करायचा असेल त्यानंच राजकारणात यावं, तरच गावचा खऱ्या अर्थानं विकास होणार आहे. अहो किती प्रश्न आहेत आपल्या पुढं. हां, ते काय नवीन सोसायटीचं नाटक घेऊन ठेवलं मध्येच तुम्ही. नाही ना, असं नाही होत. म्हणजे आम्ही एवढे कष्ट करून मरमर काम करून इथपर्यंत गाव आणून ठेवलं आहे, एवढं चांगलं गावात विकास घडून आणला आहे, तुम्ही त्याची तर माती करायला निघाले एकदम. नाही नाही नाही, असं नाही चालायचं. समजून सांगायला पाहिजे त्यांना. ऐकत नसतील तर माझ्याकडे घेऊन या, हजर करा आमच्या पुढं, बघू काय करायचं ते. एवढे मोठे नाही झाले अजून, माझा शब्द डावलतीन. कळलं काय? आम्ही बोलवलं म्हणून सांगा. हे बा, आता जर का परत भांडले लई फटके लावे ना. हं? भांडायचं नाही, कळलं? हसा बरं. <laughs> धर तुला चॉकलेट, भांडू नये म्हणून बक्षीस. हां, व्यवस्थित न भांडता एकत्रित खेळा. हां, अरे बाबांनो, एकोप्याने प्रेमाने राहायचं असतं, भांडण करून काय मिळतं वे? हां, जा खेळा, सुटा.
नाही नाना.
श्याम्या आणि सावकार, हं?
चुकलं.
काय चुकलं? हा, आत्ता तुही छकुली हरवली होती, हरवली होती ना? हा, तसा जीव कसा कासावीस झाला होता, झाला होता का नाही? कोणी शोधून आणली तिला? हा, या सावकाराने ना? अरे एवढं असून बी तुम्ही एकमेकांशी इतकं भांडता ह्या थराला जाऊन? हा, याला काय अर्थ आहे का? अरे जरा तरी माणसासारखं वागा, शहाण्यासारखं वागा, गावच्या विकासाचा विचार करा, राजकारण द्या सोडून. तुम्हाला दोघांनाही सांगतो बरं. हा, अरे जेव्हा तुमचा जन्म बी झालेला नव्हता ना, त्याच्या आधीपासून राजकारण करतो मी, कळलं का? हा, हे काळ्याचे पांढरे उगीच नाही होईल. साधे आकली नाही तुम्हाला. ए श्याम्या, तुझा बाप मला खांद्यावर घेऊन नाचायचा कायम. आणि सावकार, तुला माहिती आहे का, तुझा बाप आणि मी कायम विरोधात राहायचो आम्ही दोघं. हा, पण मी निवडून आला की तुझा बाप यायचा आणि माझं अभिनंदन करायचं, त्याच्या चांगल्या गोष्टीत मी जाऊन त्याचं अभिनंदन करायचो. अरे ह्याच्यातून शिका ना काहीतरी. हा नाही रे, अरे तुमच्यापेक्षा लहान लहान पोरं बरे आत्ता गेले पाहिले ना, अरे कसं एकोप्याने राहते. हा, भांडत आहेत पण तात्पुरतं असतात, पण कायम एकत्र राहतात का नाही? हे हे लहान पोराकडून शिकायची वेळ यावं तुम्हाला. लाजा वाटायला पाहिजे, एवढे मोठे झाले. अरे साध्या गोष्टी डोक्यात घ्या ना जरा, कळत कसं नाही तुम्हाला? हा
नाना, चुकलं आमचं.
नाना, या पुढं आमच्या दोघातून कोणी बी निवडून आलं तरी आम्ही गावाचा विकास करू. आम्हाला त्याच्याशी काय घेणं देणं नाही. आमच्याकडून चुकलं, परत असं होणार नाही.
ठीक आहे. ए अरे कुठं निघाले वर तोंड घेऊन पाया पडायला? चला सुटा, पाया बियानंतर आधी स्वतः सुधरा, मग पाया पडा. निघाले वर थोबाड घेऊन पाया पडायला. आणि तुम्ही रे गायबान्यानो, आता तरी डोक्यात उजेड पडला का नाही तुमच्या काही? हा, स्वतःच्या डोक्यानं वागा जरा. इथं पैसे माग, तिथं पैसे माग, याला खड्ड्यात घाल, त्याला खड्ड्यात घाल, बास करा ना ही नाटकं आता. थोडं तरी सुधरा रे, सुधरा. हा
ना चुकलं आमचं. लोकशाहीचा इजय असो असं नुसतं म्हणून जमत नाही, हे आता कळायला लागलंय आम्हाला. त्याचं पालन बी केलं पाहिजे ना आपण. थोड्याशा पैशापायी या राजकारणामध्ये आपापल्यातच भांडणं लावायला निघालो ते मेंबरचं ऐकून. पण आता नाही व्हायचं असं.
नाही, आता यापुढे आहे ना संजय गणपे आहे ना गावच्या विकासाचं काम करणार ना.
आमची चूक आम्हाला कळाली.
हाय शाबास, लागा कामाला.
राम राम मंडळी, आजचा एपिसोड कसा वाटला हे खाली कमेंटमध्ये कळवा. लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवीन नवीन एपिसोड पाहण्यासाठी kadak marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि त्याचबरोबर शेजारी जे घंटा आहे ना ते बटन दाबायला विसरू नका, म्हणजे काय होईल, एपिसोडचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. आणि पाहत राहा आपल्या सगळ्यांच्या आवडीचा gavran meva.